योनीचे मुख्य कार्य कोणते आहे? उत्तर, प्रजनन प्रक्रियेत भाग घेणे. 18 वर्षाच्या मुलींच्या योनीची लांबी साधारण किती असते? उत्तर, 6 ते 8 सेमी. योनीचे रंग कोणत्या कारणामुळे असतो? उत्तर, रक्तप्रवाह व हार्मोन. योनीमध्ये नैसर्गिक ओलसरपणा कोणत्या कारणामुळे येतो? उत्तर, बार्थिन ग्रंथी. योनीचे pH पातळी साधारण किती असते? उत्तर, 8.8 ते 4.5.